तुम्हाला माहीत आहे का जगात सर्वात पहिला फोन कॉल कधी झाला? नमस्कार, मी विशाखा. त्या ऐतिहासिक क्षणामागची गोष्ट आजच्या या व्हिडिओत जाणून घेऊया. एका लहानशा घरात जन्मलेला एक मुलगा आवाजाच्या गूढ प्रवासाचा नवा मार्ग शोधू लागला. Alexander Graham Bell. आई कानांनी ऐकू शकत नव्हती, म्हणून तो मुलगा तिच्या डोळ्यांमधून भावना पकडायचा. वडील बोलण्यांच्या कलांचे शोधक आणि हा मुलगा आवाजांच्या लाटा, कंपनं आणि संवाद याने झपाटलेला. त्याने ठरवलं, आवाज फक्त शेजारीच का पोचावा, जगभर पोचला पाहिजे. रात्र बेरात्र प्रयोग, इलेक्ट्रिक तारांमध्ये आवाज बंदिस्त करण्याची धडपड. एक दिवस तो चमत्कार झाला. 1876मध्ये बेलने पहिल्यांदा टेलिफोनवर आपले शब्द पाठवले, "Mister Watson, come here, I want to see you." हा होता जगातला पहिला फोन कॉल. तेव्हापासून प्रत्येक घरात, प्रत्येक फोनमध्ये बेलच्या मेहनतीचा आणि त्याच्या स्वप्नांचा प्रतिध्वनी झंकारतो. पण हे शक्य झाले कारण बेलच्या मनात होती आईसाठी ओढ आणि विज्ञानासाठी प्रेम. भावना आणि विज्ञान एकत्र आला की इतिहास घडतो. अशाच अद्भुत गोष्टींसाठी आपल्या विशाखा सायन्स क्लासला नक्की फॉलो करा.